इचलकरंजीतील माणुसकी फाउंडेशननं अनेक विधायक उपक्रम राबवले आहेत. या संस्थेचे अध्यक्ष रवी जावळे यांनी आयजीएम रुग्णालय सक्षम होईपर्यंत पायात चप्पल न घालण्याचा पण केला होता. तर कपिल शेटके corona महामारीच्या काळात रुग्णांना चांगल्या सुविधा मिळण्यासाठी कार्यरत होते. जावळे आणि शेटके यांच्या हस्ते आयजीएम रुग्णालयातील सिटीस्कॅन मशीनचं उद्घाटन करण्यात आलं. त्यामुळे गेले महिनाभर सुरू असलेल्या मशीन उद्घाटनाच्या वादावर पडदा पडला.
इचलकरंजीतील आजयीएम रुग्णालयात नवं सिटीस्कॅन मशीन आलंय. शिवाय अतिदक्षता शस्त्रक्रिया विभाग आधुनिक यंत्रसामुग्रीनं सज्ज झालेत. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते या सुविधांच्या उद्घाटनाचा कार्यक्रम आयजीएम प्रशासनानं निश्चित केला होता. मात्र मंत्री मुश्रीफ इचलकरंजीला आले नाहीत आणि उद्घाटनाअभावी सिटीस्कॅन मशीनचा उपयोग होत नव्हता. अखेर सोमवारी माणुसकी फाउंडेशनचे रवी जावळे, आमदार प्रकाश आवाडे, जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे, कपिल शेटके आणि वृद्ध रुग्ण विमल चौगुले यांच्या हस्ते सिटीस्कॅन मशीनचं उद्घाटन करण्यात आलं. माणुसकी फाउंडेशन सामाजिक कार्यात अग्रेसर असून या संघटनेचे अध्यक्ष रवी जावळे यांनी आयजीएम रुग्णालय अत्याधुनिक सुविधांनी सक्षम होण्यासाठी नेहमीच पाठपुरावा केलाय. तर कपिल शेटके corona काळात रुग्णांना चांगल्या सुविधा मिळण्यासाठी झटत होते. या दोन सामाजिक कार्यकर्त्यांच्या हस्ते सिटीस्कॅन मशीनचं उद्घाटन झालं आणि इचलकरंजीतील रुग्णांना अखेर दिलासा मिळाला. या कार्यक्रमाला वैद्यकीय अधीक्षक doctor Maulana Jamadar, doctor Amit Sohoni, doctor Dilip Wadkar, doctor Sunil Deshmukh, doctor Prakash More, Narsinh Parik, तंत्रज्ञ ऋषिकेश रावळ उपस्थित होते.